आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्याबद्दल सांगणार आहोत जो आपल्या सर्वांचा लाडका आहे आणि सध्या त्याला हृदयविकाराचा झटका आल्यानंतर रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. हा अभिनेता आहे Shreyas Talpade. Shreyas Talpade welcome to jungle या चित्रपटाचं शूटिंग करत होता आणि ते शूटिंग संपवून जेव्हा तो घरी आला तेव्हा हे सर्व काही घडलं. 47 वर्षीय श्रेयस तळपदेला कसं तरीच वाटत होतं आणि अस्वस्थ वाटत असल्यामुळे त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. त्याला मुंबईतल्या अंधेरीमधल्या बेलव्ह्यू रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि त्याच्यावर आता अँजिओप्लास्टी केल्याचंही कळतंय. तर मग श्रेयस तळपदे लवकरात लवकर बरा होऊ दे यासाठी आपण प्रार्थना करूया. तुम्ही तुमच्या भावना कमेंटमध्ये व्यक्त करू शकता आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.